जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया याविषयी आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहत आहोत. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत रिक्त पदाची माहिती सादर करण्याबाबतचे महत्त्वाचे पत्र. नमस्कार शिक्षक मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये काल आपण शिक्षकांचे अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन ह्याविषयी माहिती पाहिली. आता नुकतेच जिल्हा परिषदेने पत्र काढलेले आहे की जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हा अंतर्गत बदल्यांकरता मंजूर, कार्यरत व रिक्त पदाची माहिती कळवण्याबाबत. या संदर्भात ग्रामविकास मंत्रालयाने 18 जून 2024चा संदर्भ आणि 7 नोव्हेंबर 2024 असे दोन संदर्भ जोडलेले आहेत. उपरोक्त विषयान्वये आपणास सूचित करण्यात येते की उपरोक्त संदर्भ क्रमांक 1चे शासन निर्णयान्वये शासनाने जिल्हा परिषद शिक्षकांचे जिल्हांतर्गत बदली करण्याचे धोरण सुधारित धोरण निश्चित केले आहे. त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक 2चे शासनाचे पत्रानुसार बदली प्रक्रियेचे वेळापत्रक निश्चित करण्यात आले आहे. बदली संदर्भात प्रत्येक टप्प्यामध्ये कालमर्यादा दिलेली आहे. त्यामुळे पंचायत समिती स्तरावरून बदली संदर्भात आवश्यक व अचूक माहिती विहित कालमर्यादेत जिल्हा बदली नियंत्रण कक्षास प्राप्त होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आपणास आपले पंचायत समिती अंतर्गत सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार मंजूर पदे, दिनांक 1 फेब्रुवारी 2025ची वर्ग 1 ते 5ची पट व वर्ग 6 ते 8ची प्रत्यक्ष हजेरी पटावरील विद्यार्थी संख्या शाळेचे मुख्याध्यापक व संबंधित केंद्रप्रमुख यांच्याकडून प्रमाणित करून घेण्यात यावी. तसेच दिनांक 1 फेब्रुवारी 2025ला कार्यरत असणारे शिक्षक संख्या याची अचूक व वस्तुनिष्ठ माहिती सोबत दिलेल्या एक्सेल शीटमध्ये दिनांक 5/2/2025पर्यंत eduribuldana@gmail.com या मेलवर सकाळी 11पर्यंत पाठवण्यात यावी. तसेच गटशिक्षणाधिकारी यांचे स्वाक्षरीची प्रत दिनांक 6/2/2025ला शिक्षण विभागाचे श्री सागर जाधव यांच्याकडे देण्यात यावी. दिलेल्या एक्सेल शीटमध्ये आपण मंजूर पदामध्ये बदल करावयाचा असल्यास तो लाल रंगात दर्शवण्यात यावा. तसेच सन 2022-23च्या बदली प्रक्रियेत जे शिक्षक माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार कार्यमुक्त करण्यात आलेले नाहीत त्यांची माहिती खालील नमुन्यामध्ये सादर करण्यात यावी. अनुक्रमांक, बदली झालेल्या परंतु कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांचे नाव, आज रोजी कार्यरत शाळा, न्यायालयीन रीट याचिका क्रमांक व दिनांक, बदलीपूर्वीची शाळेचे नाव, ऑनलाईन बदलीमध्ये मिळालेल्या शाळेचे नाव, ऑनलाईन बदलीमध्ये त्याचे जागेवर बदली झालेल्या शिक्षकाचे नाव, रकाना क्रमांक 7मधील शिक्षकाचे वेतन ज्या शाळेतून अदा करण्यात येत आहे त्या शाळेचे नाव, शेरा. अशा प्रकारची रिक्त पदाची माहिती जिल्हा परिषदेने मागवण्यात आलेली आहे.
म्हणजे जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमधील हा देखील एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि आता या टप्प्यानुसार हळूहळू जिल्हा अंतर्गत बदल्या ह्या होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. धन्यवाद.